मात भाजपा आमदार रमेश कराडांनी केलेल्या वक्तव्याची जोरदार चर्चा आहे. माझा मतदारसंघ म्हणजे पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा लावण्यासारखं आहे, हे वक्तव्य लातूर ग्रामीणचे आमदार ramesh karad यांनी केलं. त्यांनी नाव न घेता धीरज देशमुखांवर टीका केली. आमच्या मतदारसंघात सतरंजी सुद्धा मिळत नव्हती, सभेला माणूस येत नव्हता, कुणी रामराम केलं तर त्याचा ऊस वाळवला जात होता, असं वक्तव्य करून भाजपा आमदार ramesh karad यांनी नाव न घेता काँग्रेसचे नेते dheeraj deshmukh यांच्यावर टीका केली.
जे अशक्य ते शक्य माझ्या लातूर ग्रामीणमधल्या जनतेने केलंय. तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलाय. हा मतदारसंघ म्हणजे भाऊ पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा लावण्यासारखा आहे. आमच्या मतदारसंघामध्ये धनुभाऊ आम्हाला सतरंजी सुद्धा मिळत नव्हती, आमच्या सभेला माणूस येत नव्हतं, आम्हाला कुणी रामराम घातला त्याचा ऊस वाळवला जात होता. मी भाऊंना माझी विनंती केली आहे, भाऊ आमचे काही दुःख आहे त्या दुःखाला तुम्ही मार्ग काढू शकता, तेवढं तुम्ही करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. माझ्या मतदारसंघामध्ये भाऊ माझे फार काही कामं मोठी नाहीत, पण ज्या रेणापूर तालुक्याचं नेतृत्व मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी जी धुरा माझ्या खांद्यावर दिली आहे ते रेणापूर तालुक्याचं विकासाचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्या माध्यमातून मला पूर्ण करायची आहे.